नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गहू पिकाची पेरणी होऊन जवळजवळ 2 महिने झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी गहू पिकाची पेरणी आटपलेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये आपल्या भागामध्ये ढगाळ वातावरण चालू आहे. अशाच वातावरणामध्ये आपल्या राज्यामध्ये गहू पिकामध्ये आपल्याला तांबेरा, पानावरील करपा, रोप मर आणि गव्हातील काजळी या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला इथं दिसून येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा ढगाळ वातावरणामध्ये हवेतील आर्द्रतेचे प्रमाण वाढले आणि तापमानामध्ये बदल जर दिसून आला तर अशा वेळेस आपल्याला नारंगी तांबेरा हा मोठ्या प्रमाणात आढळून येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या नारंगी तांबेराविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर महाराष्ट्रामध्ये गहू पिकावर 2 प्रकारचे तांबेरे आढळतात. सुरुवातीच्या काळात नारंगी तांबेरा व नंतरच्या काळात म्हणजेच तापमान वाढल्यानंतर साधारण फेब्रुवारी महिना संपत असताना काळा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, काळा किंवा खोडावरील तांबेरा हा पक्सिनिया ग्रामिनिस ट्रिटिसिया या बुरशीमुळे होतो. त्याचे प्रमाण भारतामध्ये मध्य, पूर्व व दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येते. ज्या ठिकाणी हिवाळ्यातील तापमान उत्तर भागाच्या तुलनेत जास्त असते अशा ठिकाणी तो आपल्याला इथं आढळून येत असतो. या रोगाचा प्रादुर्भाव हवेद्वारे वाहून आलेल्या बीजाणूंमुळे पानाच्या वर खाली दोन्ही बाजूवर आपल्याला तो दिसून येतो. मात्र अनुकूल हवामानात रोगाचा प्रादुर्भाव खोडावर, देठावर, ओंबीवर तसंच कुसळावर देखील आपल्याला आढळून येतो. पानावर किमान 6 ते 8 तास ओलावा किंवा दव जर साचलेले असतील आणि तापमान 15 ते 24 डिग्री सेल्सिअस असेल तर अशा वेळेस या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथं दिसतो. तसंच जर तापमान 30 डिग्री सेल्सिअसच्या वर गेलं तर रोगाचा प्रादुर्भाव हा झपाट्यानं वाढलेला आपल्याला तिथं पाहायला मिळतो. तर मित्रांनो, काळा तांबेरा रोगाच्या वाढीसाठी नारंगी तांबेरा रोगापेक्षा साधारण 5.5 ते 6 डिग्री सेल्सिअस अधिक तापमानाची गरज असते. पानावर रोगाचा प्रादुर्भाव होताच हरितद्रव्य नष्ट झाल्यामुळं अंडाकृती तसंच लंबवर्तुळाकार लहान ठिपके दिसून येतात. कालांतराने त्या ठिकाणी आपल्याला बुरशीच्या विटकरी रंगाचा बीजाणूंची पावडर आपल्याला तिथे दिसून येत असते. तसंच या बुकटीमध्ये बुरशींचे असंख्य बीजाणू असतात. अनुकूल हवामानात पिकाच्या बाल्यावस्थेत जर हा रोग आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचं नुकसान होत असते. तसंच मित्रांनो, नारंगी किंवा पानावरील तांबेरा हा रोग आपल्याला पक्सिनिया ट्रिटिसिना या बुरशीमुळं होतो आणि रोगाचा प्रादुर्भाव हवेद्वारे वाहून आलेल्या बुरशींच्या बीजाणूंमुळे होत असतो. तसंच रोगाचा प्रादुर्भाव होण्यासाठी 15 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान लागते आणि पानावर कमीत कमी 3 तास दव साचलेले असावे लागतात. तसंच मित्रांनो, प्राथमिक अवस्थेत नारंगी तांबेरा प्रामुख्याने पानाच्या वरच्या भागावर आपल्याला दिसून येतो. पानावर गोलाकार किंवा अंडाकृती सारखे आपल्याला लहान लहान ठिपके त्या ठिकाणी दिसत असतात. अनुकूल हवामानात ठिपक्यांच्या जागी असंख्य बीजाणू तयार झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. तर मित्रांनो, या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जर फुलोरा अवस्थेच्या पूर्वी जर झाला तर या ठिकाणी आपल्याला 80% वर आपल्याला पिकाचं नुकसान तिथं झालेलं असते. आणि जर तोच बाल्यावस्थेमध्ये जर त्याचा प्रादुर्भाव जर झाला तर जवळजवळ 100% आपल्या पिकाचं नुकसान होत असते. तर मित्रांनो, काळा किंवा नारंगी तांबेऱ्याच्या या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या प्रसारित तांबेरा रोगास प्रतिकारक्षम गव्हाच्या ज्या वाणांची जी निवड आहे ही आपण करायला पाहिजे. जसं की यामध्ये फुले साधना किंवा त्र्यंबक असेल, तसंच गोदावरी, पंचवटी ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या आपण ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये सुचवल्या होत्या. तर या व्हरायटीची जर आपण लागवड केली तर नक्कीच आपल्याला इथं तांबेरा रोग आपल्याला इथं कमी झालेला दिसतो. तसंच विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे खताचा आणि पाण्याच्या पाळ्याचा जर आपण व्यवस्थापन जर केलं तरी आपल्याला इथं तो कमी झालेला दिसतो. कारण गव्हाला जर जास्त आपण पाणी दिलं तर सतत आपल्या शेतामध्ये ओलावा राहील आणि त्यामुळं आर्द्रतेचे प्रमाण वाढून त्या ठिकाणी आपल्याला रोग वाढलेला दिसेल. किंवा खतामध्ये जसं की आपल्याकडं बरेच शेतकरी युरियाच्या खताचा जो वापर आहे तो शिफारीपेक्षा जास्त करतात, तर त्यामुळं पण रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला तिथं दिसत असतो. किंवा जर आपल्याला हे फवारणी करायचं असेल तर त्या ठिकाणी गहू पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येताच त्या ठिकाणी आपल्याला मँकोजेब 75% 3 ग्राम किंवा झायनेब 75% 3 ग्राम किंवा प्रोपिकोनाझोल 1 ml प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला हे बुरशीनाशकाचं प्रमाण घ्यायचं आहे.
किंवा मेटेलॅक्झिल मँकोजेब म्हणजेच मॅनाक्स 2.5 ते 3 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण या गहू पिकाची आपण जर फवारणी केली तर यामध्ये आपल्याला जो गहू पिकामध्ये येणारा जो तांबेरा आहे तो आपल्याला इथं कंट्रोल झालेला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, या रोगामुळं जवळजवळ आपल्या पिकाचं 80 ते 90%
नुकसान होत असते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.